ये नक्सलवादियों का विचार है और इसलिए ऐसे लोगों से एक भी आदमी जीत करके दिल्ली नहीं जाना चाहिए। इन सब से आपको करने की जरूरत है और उनके सारे साथी भी ऐसे ही है। साथियों, आज अयोध्या में पांच सौ साल के बाद भव्य राम मंदिर बना। राम मंदिर बनने से हर कोई खुश है। आप खुश है कि नहीं है? अब मुझे बताइए भाई, ये अंग्रेजों के जाने के बाद, देश आजाद होने के बाद पहले ही दिन राम मंदिर, आपकी भावना की चिंता नहीं थी, आपकी श्रद्धा की चिंता नहीं थी। कांग्रेस के पास मौका था, लेकिन कांग्रेस ने इस पवित्र काम में सिर्फ रुकावटें पैदा की। जिसकी राम में आस्था होगी वह ऐसे काम कभी नहीं कर सकता। कांग्रेस की राम में ना आस्था है और ही उसके पास ऐसा एहसास है और उनके सारे चेले चपाटे भी यही है। ऐसा काम कोई डरी हुई पार्टी नहीं कर सकती, तुष्टिकरण के दबाव से गिरी हुई पार्टी नहीं कर सकती। ऐसा करने के लिए जो साहस चाहिए होता है वो साहस मोदी ने दिखाया है। और डंका की चोट पर पांच सौ साल का इंतजार खत्म हो गया। मंदिर बना कि नहीं बना? और भाइयों बहनों, पांच सौ साल के बाद जो सपना पूरा हुआ है ना, उसका कारण आपका एक वोट है। आपके वोट की ताकत है जिसने पांच सौ साल के इंतजार को खत्म किया है। इस पुण्य के हकदार आप हैं जिनके वोट की वजह से पवित्र काम पूरा हुआ। भाइयों और बहनों, आपका वोट मजबूत भारत के लिए, एक मजबूत सरकार बनाने के लिए पड़ना चाहिए। अब मुझे बताइए, जिनके पास कभी चार सौ एम पी हुआ करते थे, वो पार्टी आज ढाई सौ पौने तीन सौ लोगों को चुनाव नहीं लड़ा पा रही है। अगर सरकार बनानी हो तो दो सौ तिहत्तर, दो सौ बहत्तर तो सीट चाहिए। और इसलिए जो सरकार बनाने के लिए लड़ ही नहीं रहे हैं, मजबूत बनाइए। और आप जब वोट देंगे ना, वो वोट सीधा सीधा मोदी के खाते में जाने वाला है।
सात मई को गर्मी कितनी ही क्यों न हो, पहले मतदान फिर जलपान. मतदान किए बिना जलपान नहीं. आप जो वोट डालेंगे वो मोदी की शक्ति बढ़ाएगा. माढा के लोगों से मेरा एक आग्रह और है, आप इनको तो जिताइए, लेकिन मेरा एक और काम करिए. यहां से जाने के बाद गांव में, मोहल्ले में, परिवार में सबको बताना कि अपने मोदी जी आए थे और मोदी जी ने आपको नमस्कार भेजा है, प्रणाम भेजा है. मेरा प्रणाम पहुंचा देंगे, सभी को मेरा प्रणाम पहुंचा देंगे. मेरे साथ बोलिए, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. बहुत बहुत धन्यवाद.
या महाविजय संकल्प सभेला संबोधित करणारे आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि या महाविजय संकल्प सभेला उपस्थित असणाऱ्या सन्माननीय रश्मी दिदी बागल यांना मी विनंती करते, त्यांनी कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदीभाई यांनी आज आपलं इथे येऊन मनोगत व्यक्त केलं, आपल्या सगळ्यांना आशीर्वाद दिला, आपल्या सगळ्यांना आपला नमस्कार पोहोचवण्यासाठी सांगितलं. मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. त्याचबरोबर महायुतीच्या सर्वच घटक पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांचे इथं आल्याबद्दल आभार व्यक्त.
मई को गर्मी कितनी ही क्यों न हो, पहले मतदान फिर जलपान. मतदान किए बिना जलपान नहीं करेंगे, ये ये हमें संकल्प करना है. सात मई को मेरे साथी
आगमन झाले. बोला जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की. भारताखाली आज भारत देश संपूर्ण देशामध्ये आपलं एक भक-, संपूर्ण जगामध्ये आपलं भक्कम स्थान मिळवताना प्रत्येक भारतीयाला मान उंच व्हावा असं कर्तृत्व या जगाचे नेते म्हणून सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या रूपाने आपल्याला बघायला मिळतंय. बुलंद विकास पुरुष, कर्मयोगी, प्रखर राष्ट्रभक्त, दूरदृष्टीचे जननायक आणि अब की बार चार सौ पारचा नारा घेऊन सर्वसामान्यांचं सरकार पुन्हा एकदा भारतामध्ये यावं यासाठी महत्वपूर्ण लढा, आपल्याच माणसांवरती अन्याय करणाऱ्या आपल्याच माणसांच्या विरुद्धचा हा लढा सन्मान्य नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण करतोय. मी पुन्हा एकदा माढा लोकसभेचे भाजपाचे आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्मान्य रणजितसिंहजी निंबाळकर साहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या विजयी संकल्प सभेला संबोधित करणारे सन्मान्य नरेंद्रजी मोदी साहेब यांचं मनपूर्वक स्वागत करते आणि या प्रसंगी त्यांचा सन्मान, त्यांचं स्वागत संपूर्ण धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. ज्यांनी काल धनगर समाजाचा फेटा, काठी आणि घोंगडं नाकारलं, त्याच फेटा आणि काठी घोंगड्यानं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं स्वागत धनगर समाजाच्या वतीनं इथं होत आहे आणि हा सन्मान करतायत आमदार गोपीचंद पडळकर, सन्माननीय आप्पासाहेब देशमुख, सन्माननीय सोमनाथ तात्या वाघमोडे आणि अर्जुनजी काळे. धनगर समाजाच्या वतीनं सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा यथोचित सन्मान, त्यांचा आदरातिथ्य येत होतंय. बोला येळकोट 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 येळकोट. आणि यानंतर सन्माननीय पंतप्रधान साहेबांचा यथोचित सन्मान लाखोंच्या संख्येनं श्रद्धास्थान असणाऱ्या, महादेवाचा अवतार असणाऱ्या बाळू मामाची मूर्ती देऊन सुद्धा इथं सन्मान होतोय. मी सन्माननीय आजच्या या कार्यक्रमाचे सर्वच मंचावरती उपस्थित असणारे महायुतीचे पदाधिकारी आपल्याला विनंती करते, महादेवाचा अवतार म्हणून गणल्या गेलेल्या आणि लाखोंच्या भक्तांच्या साक्षीनं बाळू मामांची मूर्ती आपण इथं देतोय आणि त्याचबरोबर संपूर्ण भारताचा आर्थिक कडा ज्याच्यावरती आधारलेले असे शेतकरी आणि बैलगाडा देऊन सुद्धा सन्माननीय प्रधानमंत्री साहेबांचा सन्मान होतोय. आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे आणि उपस्थित सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सन्मान इथं संपन्न होतोय. मी पुन्हा एकदा विनंती करते आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, सन्माननीय आमचे परिचारक साहेब, सन्माननीय आमच्या मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सन्मान सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा इथं होतोय. आमदार गोपीचंद पडळकर, आमदार जयकुमार गोरे, आमदार परिचारक साहेब आणि मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांच्या शुभ हस्ते इथं होत आहे. बोला जोरदार टाळ्याने आपण पुन्हा एकदा आपल्या लाडक्या पंतप्रधानांचं इथं स्वागत करूया आणि मी त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि यानंतर जशी वारकऱ्यांच्या भक्तीशिवाय पंढरीचा पांडुरंग नाही, जशी वारकऱ्यांच्या भक्तीशिवाय पंढरीचा पांडुरंग नाही, तसंच फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाशिवाय महाराष्ट्राचा विकास नाही. आणि अशा या महाराष्ट्राच्या विकासाचा ढाण्यावाग महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याला संबोधित करतायत. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात सन्माननीय फडणवीस साहेब.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. येळकोट येळकोट बाळू मामाच्या नावानं. मंचावर उपस्थित असलेले अखिल विश्वातील सर्वाधिक लोकप्रिय नेते, आपल्या सर्वांचे नेते आणि भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो. मंचावर उपस्थित आपले लोकप्रिय उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर, नीलमताई गोरे, जयकुमार गोरे, बबनदादा शिंदे, प्रसादजी लाड, गोपीचंदजी पडळकर, संजय मामा शिंदे, शहाजी बापू पाटील, प्रशांत मालक परिचारक, सदाभाऊ खोत, रश्मिताई बागल, संजीवनीताई पाटील, दिलीपराव येळगावकर, जयंतराव जगताप, दौलतनाना शितोळे, राजकुमार नाना पाटील, चेतनसिंग केदार, दीपक आबा साळुंके, जयकुमार शिंदे, कल्याणराव काळे, शिवाजीराव सावंत, सोमनाथजी वाघमोडे, दादासाहेब उराडे, चंद्रकांत कोकाटे, शिवरूप राजे, त्याचप्रमाणे शरद बापू, विक्रम कदम, सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे इतक्या विराट संख्येने आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आला आहात. माझ्या मनात कुठली शंका नाही, पुन्हा एकदा माढा मतदारसंघातनं रणजित सिंग नाईक निंबाळकरच निवडून येणार. बंधू भगिनींनो, रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी माननीय मोदी साहेबांच्या आशीर्वादाने जे जे शब्द दिले होते, ती योजना आहे. मुख्यमंत्री झालो, फाईल उघडली तर लक्षात आलं त्याच्यावर लिहिलं होतं पाणी उपलब्ध नाही, योजना बंद करता येणार नाही. पण या ठिकाणी रणजित मी खासदार केलं आणि मी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केला. माझ्या लक्षात आलं की आपल्याला जे वाहून जाणारं पाणी आहे, जे फ्लडचं पाणी आहे, ते पाणी डायव्हर्शन कॅनालनी उजनीपर्यंत आणता येतं आणि या सगळ्या दुष्काळी भागामध्ये हे पाणी पोचवता येतं. आपण वर्ल्ड बँकेची परवानगी मागितली, माननीय मोदी साहेबांकडे गेलो, आमच्या रणजित दादांनी त्याचा पाठपुरावा केला. मला सांगताना आनंद वाटतो, या फ्लड इरिगेशन प्रोजेक्टला त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या आशीर्वादाने वर्ल्ड बँकेने देखील तत्वता मान्य.